उद्धव ठाकरेचीच पाहिजे. दोन भाव एकत्र झाले म्हणजे दोन हात मजबूत झाले आपले.
दोन हात एकत्र आले म्हणजे दोन भाऊ मजबूत.
हां, ताली पैसा असंच वाजणार.
जितका विकास व्हायला पाहिजे तो होत नाही. आता मी Worli कोळ्यालाच राहतो, आमच्या नागरिक समस्याकडे कोणाचंच लक्ष नाही.
तुमचे आमदार येतात तिथे Aaditya Thackeray?
कधी कधी येतात, सणावारालाच जवळजवळ.
सणावाराला येतात. आणि तुमच्या समस्या समजा मांडायच्या असतील कोणाकडे मांडता तुम्ही?
आम्ही आमच्या समस्या, आमचे गावकरी लोक आहेत ना, ते आमची जी छोटी छोटी गोष्ट असतील त्या आम्ही आमच्या मॅनेज करतो.
शासनाचे जे लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, नगरसेवक तर आता नाही, निवडणुका होत आहेत, पण ते जाणून घेण्यासाठी येतात आमदार ते?
हां, निश्चित येतात ना, जाणून घेतात, पण त्यावर कार्यवाही मात्र करत नाहीत, हे आमच्या लक्षात आलेलं आहे.
ते असे झालं आहे, ते दोघं भाव एका ठिकाणी आले ना, ते असे झाले सर्व.
त्यामुळे आता मराठी माणूस वाचला पाहिजे. मग वाचायला का तुम्ही आले पाहिजे मराठी माणसाकडे विचारलं काय तुझ्या समस्या आहेत काय नाही ते, तर लोकांना कळेल ना बाबा तुम्ही आमच्यात. आता ते आले म्हणजे त्यांना भीती वाटते आम्ही निवडून येणार नाही, म्हणजे एकत्र काय होईल असं ना वाटते.
मुंबई शिवसेना पाहिजे आपले अजिंक्य ठाकरे.
कोणती शिवसेना?
अजिंक्य ठाकरेची.
आदित्य ठाकरेंची.
हां, आणि त्याचे वडील काय ते आपल्याला जास्त बोलता येत नाही, म्हणजे मी आपला जास्त आपल्याला समजत नाही आता, पण मी सांगते आपल्याला मराठी माणसांचं पाहिजे, मराठी माणसांचा शिवसेना आपला
शिवसेना मुंबईत पाहिजे.
मुंबईत पाहिजे.
एकत्र आलं तर चांगली गोष्ट आहे ना. आज मराठी माणसं एकत्र येतात ती फार मोठी गोष्ट आहे, यायलाच पाहिजे.
इलेक्शन आलं की सगळे भेटायला, असे कोणी येत नाही. जेव्हा आमच्या सण असताना आधी पौर्णिमा वगैरे तेव्हा सगळे भेटायला दाखवत आम्ही आलो तुमच्यासाठी, तेव्हा काय करतात मग येतात जातात बाबा, काय पुढचे कार्य करत नाहीत पुढचे. आम्ही सगळं बघतो काय सगळ्या आमच्या गावाचे ते समस्या आहेत, पाण्याच्या आहेत, रस्त्याच्या आहेत, रस्ते चांगले आहेत नाही आज कुठे आहेत बघा जाऊन, काही समस्या भरपूर आहे आमच्याकडे आहेत.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. हा सर्व जो दिसतोय आपल्याला Coastal Road आहे आणि हा वांद्रे Worli सीलिंककडे तुम्हाला जाताना रस्ता दिसेल आणि हा जो समोर दिसतोय हा वॉकवे आहे, संडे मॉर्निंग आहे आणि हा सगळा समोर दिसणारा निळाशार समुद्र, हा अरबी समुद्र, हा पूर्ण कोस्टल रोडचा परिसर आहे. आणि ह्या कोस्टल रोडवरती आज रविवार आहे, सकाळी मॉर्निंग वॉकसाठी, कोणी जॉगिंगसाठी, व्यायामासाठी सर्व नागरिक ह्या पलीकडे Worli मतदारसंघ आहे आणि या सर्व मतदारसंघातून भागातून इथे जे स्थायिक आहेत, नागरिक आहेत, ते जे राहतात ते दररोज सकाळी इथे येतात आणि व्यायामासाठी आपल्याला पाहायला जमा झालेले दिसतात. अनेक काका आहेत, नागरिक आहेत, ते कुठले आहेत, त्यांची समस्या काय आहेत आणि ज्या काय मुंबई महानगरपालिका निवडणुका सध्या समोर आलेल्या आहेत 10 ते 15 दिवसांवरती, त्यावरती त्यांना काय वाटतं, त्यांची मतं काय आहेत आणि त्यांच्या समस्या काय आहेत ते मुंबईकर म्हणून, ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार काका, गुड मॉर्निंग. कुठले तुम्ही?
Worli गाव.
Worli गाव.
किती दिवस झालं मॉर्निंग वॉकला येताय तुम्ही?
मी जवळजवळ 10 वर्ष झाली.
10 वर्ष.
10 वर्ष.
आता हा Coastal Road बदललाय, पण आधी वेगळा होता, आता वेगळा आहे.
आधी वेगळा होता, आता मस्त झाला आहे.
आता मस्त झालाय.
आता एकदम चांगला झाला.
कोणी केला हा Coastal Road?
आपले ते हां, महाराष्ट्र सरकार.
महाराष्ट्र सरकारनं रोड केला हा नक्की आहे, मान्य करू.
हां, नक्की आहे.
जर आपण पाहिलं तर BMCनं हा रोड बनवला.
म्हणजे
Uddhav Thackeray यांच्या काळामध्ये, म्हणजे त्यांच्याकडे जी महानगरपालिकेची सत्ता होती तेव्हा त्यांचं काम झालं आणि आता राज्य सरकार म्हणतं की आम्ही केला. Uddhav Thackeray म्हणतात हे आमचा ड्रीम प्रोजेक्ट होता, Aaditya Thackeray म्हणतात आमचा होता, त्यामुळे त्यांच्यामध्ये क्रेडिट वॉर आहे. तुम्हाला काय वाटतं कोणी केला?
तर मला तर वाटतं की ह्यात
सरकारी पैशात झालाय म्हणजे तो आमचाच आहे.
हां.
हा जो Coastal Road बनवला गेला आहे तो सरकारी पैशात बनवला गेला ना, म्हणजे तो आम्ही दिलेल्या टॅक्समधूनच बनवला गेला. त्याच्यात क्रेडिट घेण्यासारखं काय आहे?
बरोबर, त्यात क्रेडिट घेण्यासारखं काय? तुम्ही कुठे वरळीला राहता?
Worli कोळीवाड्यात राहतो आम्ही.
किती वर्ष झालं मॉर्निंग वॉकला येताय तुम्ही?
मी तर 10 वर्ष झालं, रिटायरमेंट नंतर येतो इथे.
ओके, रिटायरमेंट नंतर ते येत आहेत. काय वाटतं तुम्हाला, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यात, आता प्रचार तुम्ही बघितला असाल, दोन ठाकरे बंधू इथं परवाच एकत्र आले आता, आणि इकडे भारतीय जनता पक्ष Eknath SHinde शिवसेना सोबत आहे. ते म्हणतात की ह्यांची सत्ता आली तर ह्यांचं भीती वाटते म्हणून एकत्र आले ते, घरची सत्ता जाईल ह्यांचं, ठाकरे कुटुंबाची, मुंबई महानगरपालिकेची. काय वाटतं तुम्हाला, हे दोन भाऊ एकत्र आलेत, भाजप असा प्रचार करतंय?
कोणीही येवो, पण ते जर त्यांनी त्यांचा जो भ्रष्टाचार इथे चाललेला आहे तो जर थांबवला तर निश्चितच मुंबईचं कल्याण होईल.
कोणाचा भ्रष्टाचार थांबला तर?
सर्व राजकारणी जर आम्हाला तर वाटतात की भ्रष्टाचारी आहेत आणि त्यामुळे आमची जी जितका विकास व्हायला पाहिजे तो होत नाही. आता मी Worli कोळीवाड्यात राहतो, आमच्या नागरिक समस्याकडे कोणाचंच लक्ष नाही.
तुमचे आमदार येतात तिथे Aaditya Thackeray?
कधी कधी येतात, सणावारालाच जवळजवळ.
सणावाराला येतात. आणि तुमच्या समस्या समजा मांडायच्या असतील कोणाकडे मांडता तुम्ही?
आम्ही आमच्या समस्या, आमचे गावकरी लोक आहेत ना, ते आमची जी छोटी छोटी गोष्ट असतील त्या आम्ही आमच्या मॅनेज करतो.
म्हणजे शासनाचे जे लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, नगरसेवक तर आता नाही, निवडणुका होत आहेत, पण ते जाणून घेण्यासाठी येतात आमदार ते?
हां, निश्चित येतात ना, जाणून घेतात, पण त्यावर कार्यवाही मात्र करत नाहीत, हे आमच्या लक्षात आलेलं आहे.
ते काका आहेत ते Worli कोळीवाड्यामध्ये तिकडे राहतात आणि त्यांचं म्हणणं आहे की अनेक समस्या असतात, Aaditya Thackeray अधूनमधून सणाला येतात. ते दुसरे काका कुठे राहतात काका तुम्ही?
आम्ही माझं
सोबतच राहता तुम्ही सर्व? अच्छा.
सेम आमचं, सेमच आमचं, तेच आमचं बोलणं काय, इकडे सुधारणा चांगलं व्हायला पाहिजे. ते सगळे इलेक्शन की सगळे भेटायला, असे कोणी येत नाही. जेव्हा आमच्या सण असताना आधी पौर्णिमा वगैरे तेव्हा सगळे भेटायला दाखवत आम्ही आलो तुमच्यासाठी. तेव्हा काय करतात मग येतात जातात, बाबा काय पुढचे कार्य करत नाहीत पुढचे. आम्ही सगळं बघतो काय सगळ्या आमच्या गावाचे ते समस्या आहेत, पाण्याच्या आहेत, रस्त्याच्या आहेत, रस्ते चांगले आहेत नाही आज कुठे आहेत बघा जाऊन. काही समस्या भरपूर आहे आमच्याकडे आहेत.
मला अजून एक स्पेसिफिक दोन प्रश्न विचारायचे आहेत. आता हे दोन ठाकरे बंधू एकत्र आलेत, त्याचा त्यांना फायदा होईल का?
आता ते सगळं यांच्यावर आहे ना, पब्लिक अवलंबून आहे, कोण कोणाला मत द्यायचं त्याच्यावर अवलंबून आहे ना. ते का सांगू शकत कोणाच्या मनात काय कोणाला द्यायचं ते, त्या मतात मराठी माणूस वाचला पाहिजे. मग वाचायला का तुम्ही आले पाहिजे मराठी माणसाकडे विचारलं काय तुझ्या समस्या आहेत, काय नाही ते, तर लोकांना कळेल ना बाबा तुम्ही आमच्यात. आता ते आले म्हणजे त्यांना भीती वाटते आम्ही निवडून येणार नाही, पण एखाद्या काय होईल असं ना वाटते.
अच्छा, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की भारतीय जनता पक्ष असं म्हणतं की मुंबईचा महापौर आम्ही हिंदूच करणार, ते स्पेसिफिकली असं मराठी म्हणत नाहीत. आणि दुसरीकडे जर ठाकरे बंधू Raj Thackeray परवाच इथे ब्ल्यू सी हॉटेलमध्ये एकत्र आले, त्यांचं म्हणणं होतं की मुंबईचा महापौर आमचाच होणार आणि तो मराठी होणार. तुम्हाला काय वाटतं मुंबईचा महापौर कोणता व्हायला पाहिजे?
बस हे
मराठीच व्हायला पाहिजे, कारण मराठी जर माणसाचीच आहे ना राजधानी इथं खरी मुंबई मराठी लोकांचीच आहे.
मराठी लोकांचीच आहे.
मुंबई मराठी लोक, कोळी लोक सगळे आम्ही आता आगरे वगैरे.
मी मानतो.
हा, मुंबई तर ही कोळ्यांचीच आहे.
आम्ही कोळी आहोत आणि मुंबई ही आमची आहे, आम्ही नियमित मानत आलो आहे.
मराठी पाहिजे, शिवसेना ही पाहिजे आपल्याला.
मानायचं काय, सत्य आहे ते.
काय काय तुम्ही बोलताय काका, थांबा. तुमच्या काय मुंबईत कोण पाहिजे?
मुंबई शिवसेना पाहिजे आपले, अजिंक्य ठाकरे, अजिंक्य ठाकरेची.
कोणती शिवसेना? आदित्य ठाकरेंची.
हां, आणि त्याचे वडील काय ते आपल्याला जास्त बोलता येत नाही, म्हणजे मी आपला जास्त आपल्याला समजत नाही आता, पण मी सांगते आपल्याला मराठी माणसांचं पाहिजे, मराठी माणसांचा शिवसेना आपला मजबूत पाहिजे.
हां, बरं बरं. शिवसेना मुंबईत पाहिजे.
हां, मुंबईत पाहिजे, नाही तर गेला सर्व.
तुम्हाला काय झाले, काय जाईल?
काय हे आता राजकारण कुठले कुठले निघालेत नवीन नवीन राजकारण, ते आमच्या सांगतात, तर त्यांचा ते असे झालं आहे, ते दोघं भाव एका ठिकाणी आले ना ते असे झालेत सर्वांचं समजलं.
अच्छा, दोन भाऊ एकत्र आले तर बाकी सर्वांना भीती वाटते विरोधकांना, त्यांचं असं म्हणणं आहे.
हां.
ते काका ते पण वरळीचे आहेत. नमस्कार, गुड मॉर्निंग. काय तुम्ही कुठले
आम्ही कोकणातले आहेत.
राहता, कुठे आता इथे?
इथे Worli ला.
मतदान इथेच करता?
हो, इथेच करतो.
अच्छा, काय वाटतं तुम्ही राजकारण फॉलो करत असाल, तुम्ही बातम्या बघत असाल, दोन ठाकरे बंधू एकत्र आले, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत सध्या, येथील 15 दिवसात मतदान होईल, निकाल लागतील, जो काय प्रचार चालू आहे मुंबई महानगरपालिकेत, हिंदू महापौर, खान महापौर होईल, काय वाटतं तुम्हाला सामान्य नागरिक म्हणून?
बघा, महाराष्ट्रात तर मराठीच पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे. इतर राज्यामध्ये गेलो तर ते त्यांचीच भाषा बोलतात, आपल्याला इथे मराठीच हवी आहे. मग मराठी महापौर असेल तर चांगली गोष्ट आहे.
मराठी महापौर बरं. आणि समजा भारतीय जनता पक्ष म्हणते आम्ही हिंदू महापौर देईल, हिंदू काय मराठी नाहीत का? आशिष शेलार जे आहेत भाजपचेच नेते, राज्यात मंत्री आहेत, त्यांचंही तसं म्हणणं आहे.
त्याच्या बाबतीत आम्ही काय बोलू शकत नाही. आम्हाला एवढं माहिती फक्त मराठी हवा फक्त, बस बस.
मराठी हवा. आणि बरं, हे काल परवा इथे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले मुंबईमध्ये, त्यांना फायदा होईल त्यांचं एकत्र आले मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येईल त्यांची?
एकत्र आलं तर चांगली गोष्ट आहे ना. आज मराठी माणसं एकत्र येतात ती फार मोठी गोष्ट आहे, यायलाच पाहिजे.
मराठी माणसं एकत्र ती आले ती चांगली गोष्ट आहे, त्यांचं म्हणणं आहे. आणखी काका काय, नमस्कार, गुड मॉर्निंग. अच्छा, ते बोलायला तयार नाही आहेत.
बोलायला आम्ही यूपीवाले आहे.
यूपी वाले.
हाँ, मैं 50 साल से, जन्म इधर का ही है, बम्बई का, मुंबई का.
कितने साल से रहते इधर? मराठी येत असेल मग तुम्हाला?
नाही, मराठी येतो पण बोलणार नाही मी.
का मराठी बोलणार नाही?
<laughs>
मराठी येते पण बोलणार नाही.
नाही नाही, बोलतो, मराठी येतो मला. माझ्या इकडे सर्व जन्म मुंबईचा झाला आहे.
पण बोलायला हवं तुम्ही, जन्म इकडचा आहे म्हणल्यावर.
माझ्या आजूबाजूला सगळे 100% मराठी राहतात.
मग तुम्ही तर सगळ्या मराठी भागात राहताय, मराठी येते म्हणल्यावर बोलायला पण हवं तुम्ही.
मराठीमध्ये राहता.
बरं, काय आता कुठे राहता? Worli मध्ये राहता?
Worli मध्ये राहतो, सासमिरा कॉलेजच्या बाजूला.
मतदान इकडेच करता?
इथं इथं मतदान आहे.
काय वाटतं तुम्हाला, मुंबई महानगरपालिकेत सत्ता कोणाची येईल?
आता काय आहे, पब्लिकवर आहे.
नाही, पब्लिक तर मतदान करतं त्यानुसारच येते, पण तुम्हाला काय वाटतं?
पब्लिकची आहे काय घेऊन मध्ये.
तुम्ही प्रचार बघता, तुम्ही आता जन्म इथला आहे म्हणल्यानंतर तुम्हाला शिवसेना माहीतच असेल दोन्ही आता.
शिवसेना पाहिजेलच ॲक्च्युली, मुंबईमध्ये पाहिजे. कारण का हे वादविवाद होतो, पब्लिकचा क्राऊड वेगळा असतो. तर मराठी असला का शिवसेना तर थोडी तेव्हा त्यांची पावर असतो.
अच्छा, आणि कोणती शिवसेना?
नाही, शिवसेना एकच पाहिजे, दोन नको, एकच पाहिजे.
कोणती? नाही नाही, एक आहे ती कोणती म्हणतो, कोणती पाहिजे?
अरे कुठली पण असू दे ना.
एकनाथ शिंदेची की Aaditya Thackeray, उद्धव ठाकरेंची शिवसेना, कोणती शिवसेना?
हा नाही, आता काय आहे, उद्धव ठाकरेचीच पाहिजे.
Uddhav Thackeray.
दोन भाव एकत्र झाले म्हणजे दोन हात मजबूत झाले आपले.
अच्छा, दोन हात एकत्र आले म्हणजे दोन भाऊ मजबूत.
हां, ताली पैसा असंच वाजणार.
असं ते मुंबईमध्ये जवळपास त्यांचा जन्म इथलाच आहे, ते बाहेर राज्यातील आहेत आणि त्यांना बरं बघितलं तर मराठी भागात राहिले, वाढले आणि त्यानुसार त्यांनी ते आता सांगितलं की मुंबईमध्ये शिवसेनाच पाहिजे.
हा. <laughs>
अनेक नागरिक आहेत, हे Worli आदित्य ठाकरेंचा जो मतदारसंघ आहे Worli कोळीवाडा, त्या मतदारसंघातील नागरिक आहेत. ते अनेक वर्षांपासून इथं वॉकला येतात आणि त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत आपण त्या पाहिल्याच आहेत. त्यांचं म्हणणं आहे की कोस्टल रोडचं क्रेडिट घेण्याचं काही कारण नाही आहे आणि हा जो काय रस्ता आहे तो सामान्य करदात्यांच्या पैशातून तुम्ही बांधलेला आहे, याचा क्रेडिट घेण्याचं काही कारण नाही. अनेक जणांना असं वाटतं की मुंबईमध्ये शिवसेनाच हवी, Aaditya Thackeray उद्धव ठाकरे यांची शिवसेना हवी, त्यामुळे मराठी माणूस हा चांगल्या पद्धतीनं राहील आणि मुंबई आणि महाराष्ट्रात मराठीच असली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी सर्व अपडेटसाठी, निवडणुकीच्या कव्हरेजसाठी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak. कॅमेरामन नितीन वर्णेसोबत मी स्वानंद बिक्कड, Worli, मुंबई.